जालन्यातील लालबाग परिसरातील नामदेव चिमाजी घाटोळे या वयोवृद्धाचा मृत्यू झाला. मात्र आता मृतदेह अंतिम संस्कारासाठी कसा न्यावा असा प्रश्न परिवाराला पडल्यानं अनेक तास घरात पार्थिव शरीर तसेच पडून राहिल्यानं नागरिक संतप्त झाले असून यावेळी नागरिकांनी स्थानिक माजी नगरसेवक यांनी खोटे आश्वासन देऊन फक्त मतं घेतली होती, निवडून आल्यानंतर एकदाही वार्डमध्ये झाकून पाहिलं नाही. यावर नागरिक संतप्त झाले असून नागरिकाला तर सोडाच, मात्र अंतिम संस्कार करण्यासाठी पार्थिव शरीर कसं न्यावं हा देखील प्रश्न येथील परिवाराला पडला असून येथून बाहेर पडण्यासाठी एका छोट्याशा गल्लीतून तारेवरची कसरत करत पार करावा लागते. अशा परिस्थितीमध्ये घरामध्ये पडलेला मृतदेह अंतिम संस्कारासाठी कसा न्यावा हा गंभीर प्रश्न या पीडित कुटुंबावरती पडला असून माजी नगरसेवक हे फक्त मतदान मागण्यापुरतेच येतात आणि आश्वासन देऊन निघून जातात असा आरोप यावेळी स्थानिक नागरिकांनी केला असून इथे येण्या जाण्यासाठी तात्काळ रस्ता करण्यात यावा, अन्यथा येणाऱ्या काळात मोठे आंदोलन करू असा इशारा यावेळी सामाजिक कार्यकर्ते तथा सुभाषचंद्र बोस सेनेचे संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांनी दिला.
पाहिजेत. आज आमच्या सासऱ्याचं झालं, उद्या कोणाचं झालं तर आम्ही कुठून घेऊन जायला? आता आमच्या घरात मयत पडेल, आमच्या सासरा मेलेले, आम्हाला जायला रस्ता नाही, आम्ही कुठून न्यावं आता?
तुम्ही काय बोला?
मग आपली आई मेलेली, मग आपल्या आईला बी रस्ता नव्हता जायला. खोतकर साहेब आले तर पिकास मारून गेले. आमच्या आईची मौत आम्ही दुसरीकडे केली. रस्ता द्यायला आमचा नुसता रस्ताच पाहिजे, आम्हाला काही नाही पाहिजे.
रस्ता देत नाही आम्हाला.
रस्ता देत नाही, कोणी देत नाही, आमची कोणी अपेक्षा करीत नाही. आमची बी आई मेलेलीच होती.
रस्ता आम्हाला रस्ता भेटत नाही, आम्हाला रस्ता पाहिजे.
माझे वडील वारलेले आहे. माझ्या वडिलाला न्यायला जागा नाही आहे. आम्ही कसे तकलीफ सहन करायला लागलो आमच्या आम्हाला माहिती आहे. एक माणूस पण जाऊ शकत नाही या गल्लीमधून. मग कसं न्यायचं आम्ही आणि कसं काय करायचं? आम्हाला ना खूपच खूपच त्रास आहे. तुम्ही लवकर ते लवकर आम्हाला मदत करा बस. चार खांदेदारी पण जाऊ शकत नाही.
आम्हाला रस्ता पाहिजे, फक्त रस्ता पाहिजे आम्हाला.
पण जाऊ शकत
आमच्या घरात मयत पडेल, आम्ही लय चिंता आहे. आम्हाला फक्त रस्ता द्या साहेब. कोण रस्ता देणार आहे? फक्त रस्ता पाहिजे आम्हाला जायला.
इथले जे नगरसेवक होते, अगोदरचे जे नगरसेवक होते, त्यांनी काही विकास कामे केले का इकडे काही?
इथं काय आम्हाला रस्ता काहीच भेटला आमच्या गल्लीत सुविधाच नाही, काही काही सुविधा नाही आमच्या गल्लीला.
काहीच नाही.
हा, टिकास नुसता मारून गेले, त्याच्यावर डबल एक मौत आमची जाऊन गेली तर आम्ही लोकांच्या घरातून नेले, लोकांच्या घरातून नेले.
ये गली में कोई नगर सेवक आता नहीं, खाली मतदान के टाइम में आते और मत दो बोल के हाथ जोड़ के जाते. यहाँ हम मुसीबत में, हमको चलना नहीं आ रहा, दवा खाने में कैसे जाना हमने सर? बोलो तुम, हमारा इंसाफ करो, ये रोड करके दो हमको इधर से.
ये हमारे घर का
ये मौत होने के बाद
बोला.
हाँ, मेरा कोई नहीं है, मेरे को बाल नहीं, बच्चा नहीं, मैं अकेली है। ये गली के लोग मेरी सेवा करते, कौन करने वाला है मौत मट्टी?
सरकार की कुछ भी
मैं क्या करूं, हमको किसकी मदद नहीं है इधर। कोई नगर सेवक आता नहीं, खाली मतदान के टाइम में आता और बोल के जाता, करते करते करते, कोई नहीं करता।
वो भी ले तुम अंदर.
जय हिंद सर. मी नेताजी सुभाषचंद्र बोस सेवा भविष्य संस्थेचा संस्थापक अध्यक्ष रत्नासन लांडगे. आज दिनांक 25/2/25/2025 या रोजी, आज सोमवारी, या रोजी आज माझे आजोबा नामदेव चिमाजी घाटुळे यांचं आज निधन दुःख झालेलं आहे. यासाठी आम्ही सगळा परिवार इथं आम्ही त्यांच्या मौतीसाठी आलेलो आहे. पण इथं सगळे जे नागरिक आहे, या गल्लीवाले सगळे जमा झाले, गोळा झालेले आहे आणि प्रश्न पडलेला आहे, ती जर मौत आपल्याला करायची तर त्यांना चार खांदेकरी लागतात. तर चार खांदेकरीला त्यांना ती मौत उचलायला इथून जायला जागा नाही आणि ती मौत करायला जागा नाही. तर हा प्रश्न आता हा गंभीर प्रश्न स्वरूपाचा आहे. तर हा सगळे समाज इथं जे गल्लीवाले समाज लोक आहेत ते हक्के झाले, फिक्के झाले की आपण ही मौत न्यावा कुठून, जागाच नाही त्या मौतीला. तर त्यांनी सांगितलं की इथं आमचे जालन्याचे आमदार अर्जुन भाऊ खोतकर हे येऊन सुन ते रोडचं उद्घाटन करून गेले, तो खोदकामचा टिकास मारून गेले आहे. पण तरी पण आता इथं रोडची सुविधा नाही, अजून रोड झालेला नाही. गाडीचं कसं काय, पण एका माणसाला जायला सुद्धा जागा नाही, ती मौत कशी उचलते ती. तर आमची अशी विनंती आहे की तात्काळची तात्काळ तिथून तर त्या नाल्यापर्यंत, हनुमान घाटपर्यंत सिमेंट रोड करून देणे तात्काळ तात्काळ करावा. कारण की आता दुःख कोणाला विचारून येत नाही, सगळ्याचे कोणाला दुःख आहे सुख आहे, म्हातारे कोतारे आहेत, कोणी वाढते त्या ये मौती यांना कुठून न्यावा. अन्यथा आम्ही इथं जिल्हा अधिकारी व नगर परिषदेवर आम्ही कडकपणाने उपोषण करू व मोर्चा करू अशी मी एक मागणी करतो. आणि ह्या समाजाला तुम्ही दोन शब्द विचारून त्यांचे हाल काय, त्यांचं प्रश्न काय ते.
NTV news Marathi, Jalna.